आपला भारत देश ही सणांची भूमी आहे. येथे प्रत्येक ऋतूत सण साजरे केले जातात, कारण त्यामागे थोर परंपरा आहे. आपल्या सणांमध्ये केवळ उत्सवाचा आनंद नसतो, तर त्यामागे दडलेली मूल्य, आपुलकी, सामाजिक एकोपा आणि नात्यातील गुंतवणूकही असते. आपली संस्कृती वसुधैव कुटुंबकम या तत्वावर आधारलेली असून याचा अर्थ सारा समाज एक कुटुंब असा होतो. रक्षाबंधन हा सण देखील असाच भावनिक नात्यांचा आहे. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते आणि त्याच्या यशस्वी, सुरक्षित आयुष्याची प्रार्थना करते, तर भाऊ तिच्या रक्षणाचं वचन देतो. हा केवळ एका नात्याचा उत्सव नाही, तर प्रेम, सन्मान आणि कुटुंबातील अतूट बंधनांचं प्रतीक आहे. याच पवित्र परंपरेला कोपरगाव शहरात अधिक अर्थपूर्ण आणि हृदयस्पर्शी वळण मिळालं, जेव्हा जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात आदिवासी भगिनीने आमदार आशुतोष काळे यांचे औक्षण करून त्यांना राखी बांधली. या सोहळ्याच्या वेळी उपस्थित प्रत्येक व्यक्ती क्षणभर भावनाविवश झाला. राखीच्या त्या नाजूक दोऱ्यात गुंफले होते नात्याचं सौंदर्य, विश्वासाचं बळ आणि बंधुत्वाचं अमरत्व. आदिवासी संस्कृतीतील सात्विकता आणि परंपरेची गंधमय छाया त्या औक्षणात दिसून आली. आमदार आशुतोष काळे यांनी त्या लाडक्या भगिनीची राखी स्वीकारताना आपल्या डोळ्यातील कृतज्ञतेचा भाव लपवता आला नाही. हा रक्षाबंधन सोहळा फक्त भाऊ बहिणीच्या नात्याचा नव्हता, तर समाजातील एकोपा, समरसता आणि माणुसकीचा विजय होता. आदिवासी भगिनीच्या हातून आलेली राखी म्हणजे त्या समाजाच्या प्रेमाची, आपुलकीची आणि विश्वासाची साक्ष होती. हे रक्षाबंधन केवळ राखी बांधण्यापुरते नव्हते, तर त्याने एक सामाजिक संदेश दिला. प्रेम, आदर आणि बंध हीच माणुसकीची खरी ओळख आहे. तसेच आपल्यातल्या एकात्मतेचा, समतेचा आणि प्रेमाचा साज आहे. औक्षणाचा तो क्षण केवळ एक परंपरा म्हणून नव्हता, तर तो एक भावनिक स्पंदन होता, जिथे आदर, आपुलकी आणि आत्मीयता यांचा संगम होता. आदिवासी भगिनीच्या त्या अलंकारिक औक्षणाने आणि राखीने एक विश्वास, एक नवे तेज बंध निर्माण केले, जे काळाच्या कसोटीतही अखंड राहणार आहेत.